तर ही पहा तांदळाची भाकरी आणि अंड्याची भाजी. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण अंड म्हटलं की त्याचं ऑमलेट किंवा एक करी असंच बनवतो. तर आज आपण अंड्याचीच अशी रेसिपी बनवणार आहोत की अगदी वेगळी अशी असणार आहे. तर सुंदर अशी होते आणि ही पहा किती छान अशी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आज आपण अंड्याची अशी रेसिपी बनवणार आहोत की अगदी युनिक आणि हटके असणार आहे. अंड हा एकदम उत्तम असा पर्याय होतो, पण अंड्याचं ऑमलेट किंवा अंडा करी बनवून तेच तेच खाण्यात येतं. पण मग आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत, वेगळी अशी ही असणार आहे. तर इथे मी 4 अंडे घेतलेले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे अंडे फोडून घेणार आहोत. तर यामध्ये थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे काळं मिरी पूड घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे झालेलं आहे, हे पहा. आता हे काढून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये मी आता 6 चमचे तेल घालून घेतलेलं आहे, तुम्हाला घालून घेते. इथे तुम्ही कांद्याऐवजी कांद्याची प्युरीसुद्धा वापरू शकता. 2 मीडियम साईजचे कांदे मी कट करून घेतलेले आहेत. थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा अगदी छान परतून येईल. यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया, परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान परतला आहे. आता हिंग घालून घेऊया. आलं लसणाची पेस्ट घालूया 1 चमचा आणि हे छान परतून घेऊया. आता यामध्ये आपले घरचे मसाले घालूया. हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि 1 चमचा आणि हे मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की हे सर्व करताना तर ही अंड्याची भुर्जी होऊनच जाणार, पण तुम्ही अशा प्रकारे बनवून तर पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही भाजी किती छान अशी लागते. आणि हो, तुम्हीही नुसत्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी छान अशी ही होते. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थसुद्धा घालणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यामध्ये आता आपण मसाले शिजण्याइतपत यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे तुम्ही वाटणाचा सुद्धा वापर करू शकता किंवा आपण जो टोमॅटो आणि कांदा वापरलाय तर त्याची सुद्धा प्युरी करून घेऊ शकता. छान चवीला होतो. पण मी इथे वाटणसुद्धा न घालता आपण अगदी साध्या पद्धतीनेही बनवणार आहोत. आणि चवीनुसार मीठ घालूया. आपण थोडं मीठ अगोदरसुद्धा घातलेलं होतं. आणि याला छान उकळी येऊन देऊया. छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये आपण हे अंड घालून घेऊया आणि हे मिक्स करूया. एका मिनिटासाठी याला छान अशी उकळी घेऊया. तर ही पहा, छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य वापरणार आहे, ते म्हणजे इथे आपण 1 चमचा चिकन मसाला घालणार आहोत आणि याने खूप छान अशी चव येते. छान असं हे मिक्स करून घेऊया. म्हणजे कोणतीही मटण किंवा चिकनची भाजीसुद्धा या भाजीसमोर फिकी पडेल. अगदी याबरोबर तांदळाची भाकरी वगैरे असेल तर खूप छान असं ही याची टेस्ट येते. तर 2 मिनिटासाठी ह्याला आता एक छान असा उकळी घेऊया. उकळीसुद्धा आलेली आहे आणि छान अशी कोथिंबीर पेरून घेऊया आणि सुंदर अशी आपली ही अंड्याची भाजी तयार आहे. तर किती सुंदर होते ना, म्हणजे तुम्ही म्हणाल की अरे हे तर भुर्जी करणं एकदम सोपं आहे, पण खूप छान अशी चवीला होते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी ही होते. म्हणजे अगदी तुम्ही नुसत्या सुक्या भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर ही पहा, सुंदर अशी आपली ही भाजी तयार आहे. पाहून तुम्हाला सुद्धा प्रश्न पडलाच असेल ना की काय चिकन आणि मटनची गरज आहे, तर सुंदर अशी आपली ही अंड्याची भाजी, तांदळाची भाकरी आणि कांदा, तर अगदी साधी सोपी अशी आहे.